बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मी सत्तेत बेस्ट सीएम होण्यासाठी नव्हे तर जनतेची कामं करण्यासाठी आलो आहे, अशी भावना महाराष्ट्राचे नूतन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी एका मुलाखतीत बोलताना व्यक्त केली. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात अनेकदा आपण आतापर्यंतचे सर्वात लोकप्रिय आणि चांगले मुख्यमंत्री असल्याचा बिंबवण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे फडणवीस यांनी या विधानाद्वारे एक प्रकारे शिंदे यांचा चिमटा काढल्याचा दावा केला जातोय. देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. त्यानंतर शुक्रवारी एका वृत्तवाहिनीशी संवाद साधताना त्यांनी महायुतीमधील घटक पक्षांच्या अंतर्गत राजकारण आणि भविष्यातील रणनीतीसह वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाष्य केलं. पत्रकारांनी यावेळी त्यांना एकनाथ शिंदे नाराज होते, ते तुमच्यापेक्षा जास्त चांगले मुख्यमंत्री असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न करत होते असा प्रश्न केला. त्यावर प्रत्युत्तर देताना फडणवीस म्हणाले की एकनाथ शिंदेंनी चांगलं काम केलं. अडीच वर्षात आम्ही सर्वांनी टीम म्हणून चांगलं काम केलं. माझे सहकारी लोकांच्या मनात स्थान मिळत असतील तर त्याचा मला आनंदच होईल, पण मी बेस्ट सीएमसाठी नव्हे तर जनतेचं काम करण्यासाठी आलोय. फडणवीस पुढे म्हणाले, एकनाथ शिंदे यांची उपमुख्यमंत्री होण्याची इच्छा नव्हती असं नाही, मी पण इच्छुक नव्हतो, पण पक्ष चालवण्यासाठी ते गरजेचं असतं. माझा मागील दहा वर्षाचा प्रवास प्रचंड चढ उतारांचा राहिलाय. भाजपमध्ये आम्हाला एक गोष्ट शिकवली जाते, जेव्हा निवडणुकीत आपला विजय होतो तेव्हा ते टीम वर्क असतं आणि जेव्हा पराभव होतो तेव्हा तो एक धडा असतो. या काळात मला मोठा धडा मिळाला. मी माझी तुलना दोन हजार चौदाच्या देवेंद्र फडणवीसांशी केली तर आज मी स्वतःला अधिक प्रगल्भ झाल्याचं मानतो, कारण वेगवेगळ्या अनुभवातून वास्तव आपल्या लक्षात येतं. काही आघात सहन केल्यामुळं आपली आत्मिक ताकद वाढते. विशेषतः एखाद्या परिस्थितीचा सामना कसा करावा हेही आपल्याला समजतं. त्यामुळं मागील दहा वर्षात माझ्यात बदल झाला असून तो चांगल्या दिशेनं झालाय असं त्यांनी स्पष्ट केलंय. शिवसेनेचा आमदार जर भाजप नेत्यांना भेटत असेल, एनसीपीचा आमदार शिवसेनेच्या नेत्यांना भेटत असेल तर त्याची मंत्रिमंडळात वर्णी लागते असा कोणताही भाग नाही. ज्या ज्या पक्षाचा नेता त्या त्या पक्षातील कोणता आमदार मंत्री होईल हे ठरवत असतो. हा त्यांचा स्वतंत्र अधिकार आहे. त्यांना इतरांच्या रेकमेंडेशनची गरज नाही. त्यामुळे मी त्यांना भेटल्यावर मंत्रिपद मिळतं असा गैरसमज करू नका, असा सल्ला शिवसेना आमदार संजय शिरसाट यांनी दिलाय. विधिमंडळाचे सात ते नऊ तारखेला विशेष अधिवेशन बोलवण्यात आलंय. अकरा किंवा बारा तारखेला मंत्रिमंडळ विस्तार होईल असं स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी सूतोवाच केलंय. त्यामुळे राज्यात लवकरच मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याचा दावा शिरसाट यांनी केलाय. मात्र मंत्रिमंडळात कुणाचा समावेश असेल तर ते त्या पक्षातील नेते ठरवतील असं देखील शिरसाट यांनी म्हटलंय. एकूण दोनशे बत्तीस विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार विजयी झालेत. त्यात राज्यात मंत्रिपद कमी आहेत. त्यामुळे या सर्वांचा ताळमेळ बसवावा लागेल. इथं सर्व पक्षाच्या नेत्यांना त्यांचं कौशल्य दाखवावं लागणार आहे आणि त्या आधारित या नवीन मंत्रिमंडळाची निवड करावी लागणार असल्याचं शिरसाट यांनी म्हटलंय. सुप्रिया सुळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना अभिमान वाटावा असंच काम राज्य सरकार करेल असा विश्वास संजय शिरसाट यांनी व्यक्त केला. राज्याचा विकास होईल असंच काम सरकार करणार असल्याचं शिरसाट यांनी म्हटलंय. सुळे यांनी दिलेल्या आवाहनाला शिरसाट यांनी प्रत्युत्तर दिलंय.
महायुतीचे पाच डिसेंबर रोजी सरकार स्थापन झालंय, त्यांना आम्ही एक महिन्यांचा कालावधी देत आहोत. त्यांनी पाच जानेवारीपर्यंत मराठा आरक्षण, मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावेत, अन्यथा मराठा समाज पुन्हा संपूर्ण ताकदीनं सरकारला परेशान करतील, असा इशारा मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. मनोज जरांगे पाटील पुढे बोलताना म्हणाले की वैचारिक मतभेद जरी असले तरी अभिनंदन करण्याची, शुभेच्छा देण्याची प्रथाच आहे. त्याप्रमाणे त्या तिघांचं खूप खूप अभिनंदन. पण आता मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी सुरुवात करायची, नाटकबाजी बंद करायची, असंही त्यांनी म्हटलंय. मनोज जरांगे म्हणाले की सरकार स्थापन झालंय, जनतेचे प्रश्न मार्गी काढणं गरजेचं आहे. समाजात जी खदखद आहे ती त्यांना दिसत नसेल तर इतकी भयंकर सुप्त लाट आहे, ते परेशान होतील. काल सरकार स्थापन झाल्यावर त्यांना तिघांना आम्ही शुभेच्छा दिल्यात. आता त्यांनी गोरगरिबांचे प्रश्न मार्गी लावले पाहिजेत. पाच जानेवारीपर्यंत त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी काढावा, नसता हे मराठे तुफान ताकदीनं आंदोलनात उभे राहून सरकारला परेशान करणार आहेत, सोडणार नाही. दोन हजार चारच्या अध्यादेशामध्ये दुरुस्ती करायची, सगळे सोयरेची अंमलबजावणी करायची, यासोबतच तिन्ही गॅजेट आणि लाखो पोरांवर झालेल्या केसेस मागे घ्याव्यात. मनोज जरांगे पुढे म्हणाले की आमच्या ज्या आठ नऊ मागण्या पूर्वीच्या सरकारकडे आम्ही मागितल्या होत्या त्या यांनी मार्गी काढाव्यात. तेव्हाही हे सरकार होतं, नसता पुन्हा मराठा समाजाच्या पुढे त्यांना जायचंय. गुरमी, झाकी आणि मस्तीत सरकारनं जगू नये असं म्हणत सरकारला इशारा दिलाय.
देशातील चौदा राज्यात भाजपचे स्वतःचे मुख्यमंत्री आहेत, तर वीस राज्यांमध्ये भाजप युतीचे मुख्यमंत्री आहेत. म्हणजे या राज्यात भाजपचे मुख्यमंत्री आहेत किंवा भाजप तिथे अन्य एखाद्या पक्षासोबत सत्तेत आहे. भाजपचे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर अवघ्या देशात आक्रमक घोडदौड सुरू असताना महाराष्ट्रात नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय करणार याकडेच सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. चव्वेचाळीस वर्षांपूर्वी अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर मुंबईत भाजपचे पहिले अधिवेशन झाले होते. त्या अधिवेशनात अटल बिहारी वाजपेयी यांनी काळोख दूर होऊन कमळ फुलण्याचं भाकीत वर्तवलं होतं. त्याच मुंबईतील आझाद मैदानात देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. ते भाजपचे चौदावे मुख्यमंत्री ठरलेत. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी दोन हजार तेरामध्ये दिल्लीच्या राजकारणात नरेंद्र मोदी यांच्या राजकारणाची चर्चा सुरू झाली होती. तेव्हा तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष म्हणून सूत्रे सांभाळली होती. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी दिल्लीत पोहोचले, तर त्याच वर्षी फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तेव्हा दिल्लीत नरेंद्र महाराष्ट्रात देवेंद्र अशी नारेबाजी झाली होती. दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा दिल्लीत नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र आहेत. त्याचे एक मुख्य प्रमुख कारण म्हणजे हिंदुत्वाच्या पिचवर भाजपने केलेले आक्रमक बॅटिंग हे आहे. मोदींनी यंदाच्या महाराष्ट्रात निवडणुकीत एक है तो सेफ हैचा नारा दिला होता. त्याने भाजपला निवडणुकीत मोठी मदत झाली. यंदाच्या निवडणुकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे महाराष्ट्रातील जुने आणि पसंतीचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी हिंदुत्वाच्या खेळपट्टीवर आक्रमक फलंदाजी केली. त्यांनी प्रथम मतदारांना वोट जिहादची आठवण करून दिली आणि त्यानंतर बटेंगे तो कटेंगेचे कथित मर्म समजावून सांगितलं. अजित पवार यांनी बटेंगे तो कटेंगेच्या नाऱ्याला विरोध केला. त्यावर फडणवीस यांनी त्यांना या घोषणेचा अर्थच समजला नसल्याचा युक्तिवाद केला. फडणवीस यांनी मुस्लिम बहुल भागात ओवेसींविरोधात धारदार भाषण करून बहुसंख्याक समुदायाच्या मतांची मोठ बांधली.
काँग्रेस नेते तथा लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी सोलापूरच्या माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी येथून ईव्हीएम विरोधात लाँग मार्च काढणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी दिली आहे. मारकडवाडी येथील ईव्हीएम विरोधात पडलेली ठिणगी आता देशभर वानवा पेटवेल असंही ते म्हणाले. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं तर सत्तेचे प्रबळ दावेदार मानल्या जाणाऱ्या विरोधी पक्षांच्या महाविकास आघाडीची प्रचंड हारगिरी झाली. दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यीय विधानसभेत महायुतीला दोनशे तीस तर महाविकास आघाडीला अवघ्या एकोणपन्नास जागा मिळाल्या. या अनपेक्षित निकालामुळे राजकीय पक्षांसह जनतेमध्ये ईव्हीएमविषयी संशय व्यक्त केला जात आहे. सोलापूरच्या माळशिरस विधानसभा मतदारसंघातील मारकडवाडी येथील नागरिकांनीही ईव्हीएमवर संशय व्यक्त केला होता. या प्रकरणी त्यांनी तालुका प्रशासनाकडे गावात मतपत्रिकेद्वारे मतदान चाचणी घेण्याची विनंती केली होती. तसेच त्यासाठी येणारा सर्व खर्च लोकवर्गणीतून देण्याचा निर्णयही कळवला होता. पण प्रशासनाने त्यांची मागणी फेटाळली. त्यानंतरही गावकऱ्यांनी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय केला, पण प्रशासनाने गावात जमावबंदी लागू करून त्यांचा प्रयत्न हाणून पाडला. या प्रकरणी उलटसुलट चर्चा सुरू असतानाच आता काँग्रेस नेते राहुल गांधी यांनीही मारकडवाडी येथून ईव्हीएम विरोधात लाँग मार्च काढण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर याविषयी माहिती देताना म्हणाले की निवडणूक आयोगाने या राज्यात पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा आदेश काढला पाहिजे. आयोगाने असं केलं नाही तर पुढील आठवड्यात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली जाईल. या प्रकरणी महाविकास आघाडीचे नेते विशेषतः काँग्रेस नेते राहुल गांधी स्वतः या प्रकरणी मारकडवाडी गावातून ईव्हीएम विरोधात लाँग मार्च काढणार आहेत. ही आग यापुढे देशभर भडकत जाईल, त्यानंतर ती राज्यकर्त्यांना थांबवता येणार नाही. राज्यात महायुतीला मिळालेलं बहुमत आम्ही मान्य करत नाही, कारण काही ठिकाणी असं झालं आहे की मतदानामध्ये गॅप आहे. अनेक ठिकाणी उमेदवारांना एक किंवा दोनच मतं मिळाले आहेत. आम्ही विरोधी पक्षात असलो तरी मॅन्डेट पूर्ण मानत नाही, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केलं आहे. दरम्यान सुप्रिया सुळे म्हणाल्या, देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून एकवीसशे रुपये देणार आहोत. नवीन वर्ष सुरू होत आहे, डिसेंबर किंवा जानेवारी, डिसेंबर महिना सुरू झाला आहे, पण शक्य असेल तर डिसेंबरपासूनच किंवा एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लाडक्या बहिणींच्या खात्यात महिना एकवीसशे रुपये जमा करा, असं त्यांनी म्हटलं आहे. सुप्रिया सुळे म्हणाल्या की आम्ही तर म्हणतो तीन हजार रुपये द्या, कारण आम्ही सत्तेवर आलो असतो तर महिना तीन हजार रुपये देणार होतो. असंही त्यांनी निकषात बसणाऱ्यांना एकवीसशे रुपये मिळतील. ही वाढीव रक्कम नेमकी कधीपासून महिलांच्या खात्यात जमा होईल, आर्थिक स्रोताची व्यवस्था करून रक्कम वाढवू, या वक्तव्यावर त्यांनी फडणवीसांना लाडक्या बहिणींना दिलेल्या आश्वासनाची आठवण करून दिली आहे. सुप्रिया सुळेंनी शपथविधीनंतर ट्विट करत म्हटलं की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी शपथ घेतली, याबद्दल तिघांचे हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा, असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
राज्य सरकार म्हणून आम्ही जे कार्य करू ते संविधानाला अनुरूप करू, तसंच ते काम करत असताना समाजातील शेवटचा घटक म्हणजेच वंचितांचा विचार करून काम करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी येथे अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत चैत्यभूमी परिसरात अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर नरेंद्र जाधव लिखित भारतीय प्रजासत्ताक साकारणारा महामानव या पुस्तकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. भारत हा जगातील पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झाला आहे आणि आगामी काळात जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे. या सर्वांचं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला दिलेलं संविधानात असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलं आहे. जगाच्या पाठीवर सर्वात सुंदर आणि सर्वात उत्तम संविधान हे भारताचं संविधान असल्याचं देखील फडणवीस यांनी म्हटलं. संविधानामुळे सामान्य माणसाच्या जीवनामध्ये सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन घडण्याचा मूलमंत्र शिकवला असल्याचं फडणवीस यांनी म्हटलं. देशापुढे असलेली कोणतीही समस्या, त्या समस्येचं निदान, त्यावरील उपाय हा भारताच्या संविधानात पाहायला मिळत असल्याचं देखील फडणवीस यांनी म्हटलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला समतेचा, समानतेचा संदेश आपल्या संविधानाच्या माध्यमातून आपण अंगीकारला असल्याचं फडणवीस यांनी म्हटलं आहे. यावेळी नरेंद्र जाधव यांच्या पुस्तकाबद्दल देखील फडणवीस यांनी त्यांचं अभिनंदन आणि आभार मानलं. भारतीय संविधानाचा इतिहास आणि कशा प्रकारे बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने हे संविधान तयार होत गेलं याचा अतिशय सुंदर आलेख नरेंद्र जाधव यांच्या पुस्तकात आला असल्याचं फडणवीस यांनी म्हटलं आहे. गुजरात पोलिसांनी सुरतमधून बनावट वैद्यकीय पदवी देणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. ही टोळी गेली बत्तीस वर्ष अल्पशिक्षित बेरोजगारांना सत्तर हजार रुपयांना बनावट पदवी देण्याचं काम करत होती. नोंदणीचे नूतनीकरण करण्यासाठी पाच हजार रुपये शुल्कही आकारायचे. त्यातला एक आठवी पास होता. यात एक बनावट डॉक्टर शमीम अन्सारी देखील सामील आहे, ज्याच्या चुकीच्या उपचारामुळे काही दिवसांपूर्वी एका मुलीचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी आतापर्यंत एकूण तेरा जणांना अटक करण्यात आली आहे. या टोळीतील दोन मुख्य आरोपी डॉक्टर रमेश गुजराती आणि बी के रावत यांचे शेकडो अर्ज आणि प्रमाणपत्रे पोलिसांना मिळाली आहेत. आतापर्यंत या टोळीने बाराशे जणांना बनावट वैद्यकीय प्रमाणपत्र दिलं होतं. याची खबर मिळताच पोलिसांनी पांडेसरा येथील तीन दवाखान्यांवर छापा टाकला. त्यांच्याकडून बॅचलर आणि इलेक्ट्रो होमिओपॅथी मेडिसिन आणि सर्जरीचं प्रमाणपत्र सापडलं, जे सुरतच्या दोन डॉक्टरांनी जारी केलं होतं. चौकशी केली असता त्यांना देण्यात आलेलं प्रमाणपत्र गुजरात सरकारची मान्यता नसल्याचं आढळून आलं. पोलिसांसह छापा टाकण्यासाठी गेलेल्या पथकानेही ही पदवी बनावट असल्याचं सांगितलं. अटक आरोपी डॉक्टर रमेश गुजराती याने एकोणीसशे नव्वदच्या दशकात बी एच एम एसचे शिक्षण घेतल्याची कबुली पोलिसांना दिली. ते अनेक ट्रस्टमध्ये वक्ते म्हणून काम करत राहिले, परंतु जेव्हा त्यांचा फारसा फायदा झाला नाही तेव्हा त्यांनी इलेक्ट्रो होमिओपॅथीच्या क्षेत्रात प्रवेश केला. भारत सरकार किंवा राज्य सरकारने इलेक्ट्रो होमिओपॅथीसाठी कोणतेही नियम लागू न केल्यामुळे त्यांनी ही टोळी सुरू केली. गुजरातींनी दोन हजार दोनमध्ये गोपीपुरा भागात कॉलेज सुरू केलं, पण विद्यार्थ्यांअभावी कॉलेज बंद झालं. त्यानंतर त्यांनी रावत यांच्यासोबत मिळून पदव्या विक्रीचा व्यवसाय सुरू केला.